नमस्कार प्रेक्षकांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या घरात एक देवघर असते आणि त्या देवघरामध्ये असलेल्या मूर्त्या किंवा जे फोटो असतात ते जर काही खराब झाले असतील, त्यांना काही इजा झाली असेल तर त्याचे त्वरित विसर्जन करावे. तशा मूर्त्या आणि तसे फोटो देवघरामध्ये पूजू नयेत. तर ते विसर्जन करायचा एक योग्य विधी आहे. तर तो विधी काय आहे काय आहे हे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर मला नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा फोटोंचे किंवा मूर्त्यांचे विसर्जन करण्यासाठी सुरुवातीला त्या सगळ्या मूर्त्या किंवा ते फोटो एका पाटावर ठेवावेत. त्यांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करावी. त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा आणि हातात अक्षता घेऊन एक मंत्र म्हणावा. यातू देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामसिद्ध्यर्थ पुनरागमनायच. हा मंत्र म्हणून नंतर त्या सर्व सर्व मूर्त्या आणि फोटो एका पांढऱ्या कपड्यात ठेवाव्यात. त्यावर सव्वा मूठ तांदूळ ठेवावे, एक सुपारी ठेवावी, त्यावर सुट्टे नाणे ठेवून त्यांचे विसर्जन करण्यासाठी त्याच्यासोबत दहीभाताचा नैवेद्यही ठेवावा व ते स व ते पांढऱ्या कपड्यात व्यवस्थित गुंडाळून नदीच्या प्रवाहात विसर्जन करावे. नंतर प्रवाहाला नमस्कार करावा आणि मनापासून देवाची प्रार्थना करावी की आपल्याकडून काही चूक न होऊन देता आपण हे विसर्जन विधी पार करा पूर्ण करायचे आहे का. अशा प्रकारे विसर्जन केल्यामुळे देवा देवी देवतांचा कोणताही अपमान न करता आपण हे विसर्जन पार पडतो. प्रेक्षकांनो लक्षात ठेवा, जर तुमच्या घरातील मूर्त्या किंवा देवी देवतांचे फोटो जर खराब झाले असतील तर त्यांना अजिबात पूजू नका. शास्त्रानुसार अशा मूर्त्या पूजणे किंवा असे फोटो पूजणे हे अपशकुन मानले जाते, त्यामुळे त्याचे त्वरित योग्य त्या प्रकारे विसर्जन करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे लाईक करून सॉरी कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. धन्यवाद.